रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मी लहान असताना आजीला नेहमी प्रश्न विचारायचे, आजी देव कुठे असतो ग, कसा भेटतो तो आपल्याला? आजी नेहमी म्हणायची, अगं तो कुठेही नसतो, बाहेर त्याला शोधूच नको, तो आपल्यातच असतो. आणि मग मला नारद ऋषींची ती गोष्ट सांगायची की एकदा विष्णूला पृथ्वीवर राहायला यायचं होतं, इथलं सौंदर्य त्यांना खूप मोहित करतं आणि ते म्हणतात की नारद महर्षी काही करा, मला पृथ्वीवर राहायचंय. नारद महर्षी म्हणतात की अहो भगवान, हा माणूस इतका स्वार्थी आहे की तुम्ही कुठेही राहिलात तरी तो तुम्हाला शोधून काढेल आणि तुम्हाला त्रास देईल. पण तरीही विष्णूचा हट्ट चालूच असतो. शेवटी नारद म्हणतात की हो, एक जागा अशी मला गवसली आहे की जिथे तुम्ही राहिलात तर माणसाला शेवटपर्यंत पत्ता लागणार नाही, आणि ती जागा म्हणजे माणसाचं मन. त्याच्या मनात एकदा जाऊन वास्तव्य करा तुम्ही, तुम्हाला तो कधीही शोधू शकणार नाही. आजीची ही गोष्ट मला गमतीशीर वाटायची, खरंच देव आपल्यातच आहे का? पण नंतर नंतर जसं मोठं होत गेले तेव्हा लक्षात आलं की बिलीव्ह आणि बिलीफ याच्यामधला जो सूक्ष्म फरक आहे तो फरक म्हणजे देवाचं स्वतःतलं अस्तित्व आपण मान्य करणं. याच अर्थाची किंवा याच विचाराची एक छोटीशी गोष्ट आहे आज. एक माणूस असतो, त्याला दोन मित्र असतात. त्यातला एक मित्र जो असतो तो कृष्ण भक्त असतो आणि दुसरा मित्र जो असतो तो काली मातेचा पूजक असतो. एक दिवस या माणसाचं काय चक्र फिरतात किंवा परिस्थिती अशी येते की प्रचंड संकट ओढावतात त्याच्यावर, आणि म्हणून तो आपल्या पहिल्या मित्राकडे जातो आणि म्हणतो की अरे काय करू रे, खूप अडचणीत सापडलं. तर तो कृष्ण भक्त होता, त्यामुळे तो सांगतो की एक काम कर, घरी जा आणि कृष्णाची उपासना सुरू कर. तो म्हणतो ठीक आहे. तो कृष्णाची मूर्ती आणतो, देव्हाऱ्यामध्ये स्थापित करतो आणि त्याची पूजा करायला सुरुवात करतो. बराच काळ लोटतो, पण परिस्थितीत काहीच फरक होत नाही. योगायोगाने त्याचा दुसरा मित्र त्याला भेटतो आणि तो पुन्हा हीच व्यथा मांडतो त्याच्यासमोर की अरे असं असं झालं, मला त्याने कृष्ण भक्ती करायला सांगितली, मी पूजा करतोय पण परिस्थितीत फरक नाहीये. तो म्हणतो एक काम कर, कृष्ण राहू दे, आता तू काली मातेची पूजा कर. तो म्हणतो चला आता हेही करून बघू. म्हणून तो कृष्णाची मूर्ती काढतो देव्हाऱ्यातून आणि वरच्या बाजूला, देव्हाऱ्याच्या वरच्या बाजूला ठेवतो आणि तिथे आत म्हणजे देव्हाऱ्यामध्ये काली मातेची मूर्ती स्थापित करतो आणि तिची पूजा सुरू करतो. एक दिवस मातेची पूजा करत असताना त्याच्या असं लक्षात येतं की मी मातेला जो धूप दाखवतोय, अगरबत्ती लावतोय किंवा जे काही मी करतोय त्याचा सगळा धूर वर जातोय आणि बहुतेक कृष्णाला त्याचा त्रास होत असणार. मी एक काम करतो की त्याचा चेहरा कापडाने बांधून घेतो किंवा आवरण घालतो त्याच्यावर. असं करण्यासाठी तो कृष्णाच्या मूर्तीच्या इथे जाऊन ते आवरण घालणार, तेवढ्यात भगवान प्रकट होतात आणि त्याचा हात धरतात.
त्याला आश्चर्य वाटतं. तो म्हणतो की इतके वर्ष मी तुमची साधना करत होतो पण तुम्ही काही प्रकट झाला नाहीत आणि आज मी तुमच्या चेहऱ्यावर आवरण घालायला आलो आणि तुम्ही माझा हात पकडलात, आज तुम्ही प्रसन्न झालात, आज तुम्ही दर्शन दिलं, ते कसं काय? तेव्हा भगवान हसून म्हणाले की आजपर्यंत मी केवळ एक मूर्ती आहे म्हणून तू माझी पूजा करत होतास, पण आज मी श्वास घेतोय असं तुला वाटलं आणि तू माझ्या जवळ आलास. ज्या वेळेला बुद्धीपेक्षा मनाने तू मला साध घातलीस त्यावेळेला तू माझ्या आणखी जवळ आलास आणि आपल्यातलं अंतर मिटलं. बिलीव्ह आणि बिलीफ याच्यातला हा फरक नक्कीच तुमच्या या गोष्टीतून लक्षात आला असेल. विश्वास प्रत्येकाला असतो, श्रद्धा प्रत्येकाची असते, पण तरी सुद्धा त्या श्रद्धेशी विश्वासाशी जेव्हा नातं जोडलं जातं तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्याला तो गवसतो आणि मग तो गवसल्यानंतर आनंदी आनंद एवढंच उरतं. पुन्हा एकदा नवीन विचारासहित लवकरच भेटीन. तुर्तास धन्यवाद.